नमस्कार. वर्ष दोन हजार पंचवीस वार्षिक rashifal या शृंखलेचे आजचे हे सहावे पान आहे आणि आज आपण कन्या राशीच्या जातकांसाठी वर्ष दोन हजार पंचवीस हे कसे जाणार आहे याची ज्योतिषीय चर्चा करणार आहोत. हे rashifal आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे rashifal आपल्या नामराशीनुसार पाहावे. वार्षिक राशीफलाचा विचार करताना गुरु, शनी आणि राहू केतू या ग्रहांचा हा मुख्यत्वाने विचार केला जातो. सन दोन हजार पंचवीस मध्ये शनी, गुरु आणि राहू केतू हे चारही ग्रह राशी परिवर्तन करणार आहेत. शनी आणि राहू केतू हे वर्षभर आहे त्याच स्थितीत असणार आहे, पण गुरु मात्र आपल्या अतिचार गतीमुळे पुढील राशीमध्ये म्हणजे कर्क राशीमध्ये मध्ये प्रवेश करणार आहे आणि पुन्हा तो वक्री होऊन मिथुनेत येऊन पुन्हा वक्री अवस्थेत जाऊन आणि पुन्हा तो कर्क राशीत जाणार आहे. त्यामुळे गुरुचे हे फळ बदलणारे असणार आहे. सुरुवातीला शनी हा तुम्हाला मनाप्रमाणे यश देण्यास सिद्ध आहे. या कालखंडात तुम्ही शत्रूवर विजय मिळवू शकाल, नोकरीमध्ये यश मिळवू शकाल. स्पर्धा परीक्षा आणि नोकरी करणाऱ्यांसाठी हा कालखंड चांगला आहे. परंतु हा शनी राशी परिवर्तन करून दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी मीन राशीत जाणार आहे आणि हा मीन राशीत असलेला गुरु तुमच्यासाठी सप्तम भावामध्ये येत आहे. ही स्थिती आर्थिक स्थितीसाठी सुद्धा भक्कम असली तरी सुद्धा सप्तमातील शनीची दृष्टी ही लग्नभावावर आहे आणि त्यामुळे प्रत्येक कामामध्ये विलंब होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे मानसिक अशांती, तणाव किंवा आळसाची स्थिती सुद्धा निर्माण होऊ शकते. ज्यांना पचनाच्या तक्रारी आहेत त्यांनी संपूर्ण वर्षभर आपल्या आहारावर नियंत्रण ठेवावे. शनीचा प्रभाव हा सप्तम व्यक्तित्व व्यक्तित्व भावावर पडत असल्याने स्वभावात पोक्तपणा जाणवेल आणि सप्तम भावात शनी असल्याने व्यवसायात जरी हा शनी चांगला असला तरी सुद्धा दाम्पत्य जीवनामध्ये उदासीनता निर्माण करणार आहे. गुरु हा ग्रह दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी राशी परिवर्तन करून तो मिथुन राशीत प्रवेश करणार आहे आणि कन्या राशीच्या जातकांसाठी हा गुरु दशम भावामध्ये येणार आहे. नवम भावामध्ये असलेला गुरु आणि दशम भावात असलेला गुरु हे दोनही गुरु तुमच्यासाठी चांगले आहेत. जेव्हा हा गुरु पुढील राशीमध्ये म्हणजे कर्क राशीमध्ये आपल्या अतिचार गतीमुळे जेव्हा जाईल त्यावेळेस विवाह आणि संतती हे दोनही योग कन्या राशीच्या जातकांच्या वाट्याला येणार आहेत. ज्या विवाह इच्छुकांना विवाह होण्याची इच्छा आहे त्यांनी या कालखंडामध्ये प्रयत्न केल्यास त्यांना निश्चित यश मिळणार आहे.
आता हा गुरु कर्क राशीमध्ये कधी जाणार आहे हेही सांगते. दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी गुरु हा ग्रह कर्क राशीत प्रवेश करेल आणि येथे त्याचे वास्तव्य हे पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. म्हणजे या कालखंडामध्ये संतती आणि विवाह या दोन्हीची शक्यता कन्या राशीसाठी निर्माण झालेली आहे आणि या कालखंडात नोकरीमध्ये सफलता, मनासारखे यश, व्यापार विस्तार इत्यादीही घडून येणार आहेत. अर्थार्जनाचे एकापेक्षा अनेक मार्ग हे तुम्हाला मिळत राहणार आहेत, परंतु तुमच्या खर्चातही वाढ होणार आहे. आर्थिक योजना ह्या नीट आखून आणि त्यानंतर योजनाबद्ध रीतीने काम केल्यास तुम्हाला ते फायदेशीर ठरणार आहे. योग्य निर्णय तुम्हाला उन्नतीकडे घेऊन जाणारा असणार आहे. तर राहू केतू हे सध्या तुमच्या राशीसाठी बारा सप्तम भावात आणि लग्न भावात आहेत आणि राशी परिवर्तन करून राहू हा ग्रह षष्ठ भावात येणार आहे आणि केतू हा ग्रह तुमच्यासाठी व्ययभावात येणार आहे. षष्ठ ग्रहामध्ये षष्ठ भावामध्ये पापग्रह हे शुभ फलदायी ठरत असतात. बाराव्या भावातील केतू हा छोट्या मोठ्या अडचणीत वाढ निर्माण करणार आहे. कामाच्या ठिकाणी शत्रुपीडा सुद्धा निर्माण होण्याची शक्यता यामुळे निर्माण होत आहे, परंतु तुम्ही यातून निश्चित मार्ग काढू शकाल. परंतु व्ययभावातील हा केतू आध्यात्मिक उन्नतीसाठी मात्र तुमच्यासाठी चांगला आहे. पार्टनरशिपमध्ये सावधान आणि सतर्क राहणे हे तुमच्यासाठी गरजेचे आहे आणि अचानक धनलाभाचे योग हा राहू तुम्हाला मिळवून देणार आहे. आरोग्याचा विचार करता आरोग्य हे चांगले असणार आहे, परंतु दुखापत होण्याची शक्यता ही नाकारता येत नाही, कारण षष्ठामधील राहू हा दुर्घटनाकारकही आहे आणि त्यासाठी तुम्ही तुमचे वाप वाहन जपून चा चालवावे आणि आपल्या इष्ट देवतेची आराधना देखील नित्य करावी. ह्या वर्ष संपूर्ण वर्षामध्ये संततीशी तुमचे संबंध हे चांगले असणार आहेत. सूर्योपासना, श्री गणेश उपासना यामुळे तुम्हाला फायदा होणार आहे. तसेच हिरव्या रंगाची वस्त्रे परिधान केल्याने सुद्धा तुम्हाला फायदा होणार आहे. राहू केतूचे अशुभत्व दूर होण्यासाठी प्रत्येक गुरुवारी केशराचा टिळा आपल्या माथ्यावर लावावा. तसेच तुळशीला देखील जल अर्पण करावे. त्यायोगे तुमचे मानसिक स्वास्थ्य हे चांगले असणार आहे आणि राहू केतूजन्य पीडेपासून सुद्धा तुम्हाला मुक्ती मिळणार आहे. मानसिक स्वास्थ्य मिळवण्यासाठी तुम्ही ध्यान, प्राणायाम, संत संगीत ऐकणे अशासारख्या मार्गांचा देखील अवलंब करू शकता. दाम्पत्य जीवनामध्ये हा परिवर्तित झालेला शनी मात्र मतभेद आणि उदासीनता निर्माण करताना दिसून येत आहे. परंतु मिथुन राशीत असलेला हा गुरु तुमच्यासाठी दशम भावात आहे आणि केंद्र भावातला हा गुरु तुम्हाला दाम्पत्य जीवनामध्ये सुखसमृद्धी मिळवण्यास मदत करणार आहे. परंतु जोडीदाराशी तुम्ही विश्वासाने वागणे हे सुद्धा गरजेचे आहे. विद्यार्थ्यांसाठी हा कालखंड चांगला आहे आणि एकंदरीत हे वर्ष कन्या राशीला चांगले जाण्यासाठी शनीची, गणेशाची आणि श्री शंकराची उपासना केल्यास तुम्हाला हे वर्ष निश्चितपणे चांगले जाण्यास मदत मिळणार आहे. आणि त्याचबरोबर अनाठाई खर्च टाळण्यासाठी तुम्ही स्वतःवर नियमन नियंत्रण ठेवणे हे सुद्धा तुमच्यासाठी गरजेचे आहे. अशा रीतीने आज आपण कन्या राशीच्या जातकांची वर्ष दोन हजार पंचवीसची ज्योतिषीय माहिती जाणून घेतलेली आहे. पुढील भागामध्ये आपण तूळ राशीच्या जातकांसाठी वार्षिक rashifal कसे असणार आहे याची माहिती करून घेणार आहोत. त्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला त्याच्या नोटिफिकेशन्स या वेळेवर मिळत राहतील. आज येथेच थांबूया, पुन्हा भेटूया पुढील भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.